नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. यामध्ये सर्वात प्रथम आपण pesa क्षेत्रातील जिल्हा परिषदेचा आढावा घेणार आहोत. त्यानंतर आपण non pesa जिल्हा परिषदेतील नवीन आलेल्या सर्व अपडेट पाहणार आहोत. तर याची सुरुवात आपण पालघर जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक लेखा या पदाची अंतिम निवड यादी स्पष्टीकरणासह जाहीर झालेली आहे. तर यापुढील माहिती ही धुळे जिल्हा परिषदेमधील स्थापत्य विभागातील कनिष्ठ अभियंता या पदाची अंतिम निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच यापुढील माहिती ही अमरावती जिल्हा परिषदेतील कनिष्ठ सहाय्यक लिपिक वर्ग या पदाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. यापुढील माहिती ही नांदेड जिल्हा परिषद येथील दोरखंडवाला या पदाची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ही दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी ठीक सकाळी 10:30 वाजता कैलासवासी यशवंतराव चव्हाण जिल्हा परिषद सभागृह, नांदेड येथे जाहिरातीतील परिच्छेद 19 नुसार कागदपत्रे व त्या कागदपत्राची एक साक्षांकित प्रतसह उमेदवारांनी उपस्थित राहायचं आहे. तर ही pesa क्षेत्रातील अपडेट होती. यानंतर आपण non pesa क्षेत्रातील जालना जिल्हा परिषदेमध्ये ग्रामसेवक कंत्राटी या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यापुढील माहिती ही परभणी जिल्हा परिषदेतील ग्रामसेवक या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तर यापुढील अपडेट ही बीड जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. तसेच यानंतर आपण धाराशिव जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाची तात्पुरती निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर कंत्राटी ग्रामसेवक या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. यापुढील अपडेट ही बुलढाणा जिल्हा परिषदेतील आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. यानंतर अकोला जिल्हा परिषदेमध्ये आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाची सर्वसाधारण गुणवत्ता निकाल जाहीर झालेला आहे. तसेच कंत्राटी ग्रामसेवक या संवर्गाची सर्वसाधारण गुणवत्ता यादी निकाल जाहीर झालेला आहे. यापुढील अपडेट ही वर्धा जिल्हा परिषदेतील कनिष्ठ अभियंता व स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. तसेच आरोग्यसेवक पुरुष 50% या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे आणि आरोग्यसेवक पुरुष 40% या पदाचा आज निकाल लागलेला आहे. यानंतर अपडेट ही भंडारा जिल्हा परिषदेतील कंत्राटी ग्रामसेवक पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. मित्रांनो, यावरील सर्व जिल्हा परिषदेतील माहितीच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्यावरती जाऊन आपण आपल्याला हवी असलेली फाईल डाउनलोड करू शकता व आपल्याला वेबसाईटवर जाण्याचा वेळ वाचवू शकतो. तर मित्रांनो, ही होती आजपर्यंत आलेली 10 जिल्हा परिषदेची अपडेट होती. इतर जिल्हा परिषदेच्या उर्वरित अपडेट मिळवण्यासाठी आजच आपण आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा व जिल्हा परिषदेच्या पुढील माहितीसाठी आपण भेटूया एका नवीन व्हिडिओत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.